मित्रांनो, संभाबा काले यांचा ठाकूर देखील गटपास झाला बघा. गटपास 6मध्ये पळालाय. दादा, कुणाबरोबर होता?
भुजंती.
भुजा हो का भुजा. मित्रांनो, संभाबा काले यांचा ठाकूर आणि भुजा घरची गाडी पाहिली आज आणि गटपास झालेला आहे. गट क्रमांक 6मध्ये पाहिले बघा. हे भुजा पाहू शकताय तुम्ही संभाबा काले यांचा आणि इकडे ठाकूर आहे. ठाकूर पण पाहू शकताय. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आज. अच्युत ड्रायव्हरने गाडी चालवली. काय नाव आपलं?
शंतनू पाटील.
गाव?
कोडोली.
कोडोली. कोणते बैल आणले होते आज?
लक्षण बाजी.
लक्ष आणि बाजी. गटपास झालेच आहे ना? कितव्या गटात पाहिली?
दहाव्यात.
दहाव्यात. म्हणजे घरचीच बैल आहेत का?
घरचीच आहे.
घरचीच आहे ती. याच्या अगोदर कधी पळवलेत का?
हीच गाडी पळती काय.
कायम कायम हीच पळती. आज कशी पाहिली गाडी?
चांगली पाहिजे, सुट्टा निकाल.
आज कसं काय, म्हणजे घरची गाडी पळवायचं कसं काय नियोजन केलं होतं काय?
नियोजन मैदान ठरलं, घरचीच गाडी.
घरचीच गाडी असते. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुझं?
कुणाल बनसोडे.
गाव?
वाटेगाव.
आज कोणता बैल आणला होता?
जलवा.
जलवा. मित्रांनो, वाटेगावकरांचा जलवा देखील आला आहे. कितव्या गटात पाहिला?
पहिल्या गटात.
पहिल्या गटात गटपास झाला आहे ना?
गटपास झाला.
नियोजन कोणी केलं होतं आज?
नियोजन अमोल वाटेगाव.
वाटेगाव. कशी पाहिली गाडी?
गाडी एक नंबर पळाली.
पहिरा कोण होता?
पायरा वगैरे
वाघेरीचा सर्जा होता. चालतं. याच्या आधी कधी गाडी पाहिल्या का?
नाही.
पहिल्यांदाच पाहिली. चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव दर्शन.
गाव?
अमरावती.
अमरावती. महाराजला घेऊन आला होता आज. गटपास झाला. कितव्या गटात पाहिला?
5.
5 नंबरच्या. आणि पहिरा टॉपचा केला होता आज, काय सांगाल त्याबद्दल?
पहिरा आमचे मित्र सागर भाऊ आहे ना, त्यांनी केला होता.
हां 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 त्यांनी केला होता.
वडोली निळेश्वरचे.
कारण की बकासूर बरोबर पळायची इच्छा भरपूर जणांची असते आणि आज ती तुमची पूर्ण झाली. कशी पाहिली गाडी, काय सांगाल?
गाडी चांगली पळाली.
चांगली पाहिली. कधीपासून नियोजन झालं होतं गाडी पळवायची काय?
ते एक 4 दिवस झाले.
4 दिवस झाले. चालतंय. आणि काय सांगाल बकासूरबद्दल?
बैल जसा तुमच्या क्षेत्रातला बकासूर बाप आहे, तसाच महाराज आपल्या इकडे सेकंदाचा बादशाह.
हां हां महाराज. सेकंदाच्या मैदानात पोहतो महाराज. 3 फेऱ्यात आज पहिल्यांदाच पाहिलाय का?
हां.
3 फेऱ्यात आज पहिल्यांदाच पाहिलाय का?
नाही, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा पाहिलाय का? चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
खोडशीकरांचा सोन्या 1009 गटपास झाला आहे. गट क्रमांक 7मध्ये पाहिला आहे.
7 4 नंबर.
4 नंबर पाठीवरती. कुणाबरोबर पाहिला?
राफेल बरोबर.
राफेल. राफेल कुठला? हां हां, एक शिंगी राफेल बरोबर पाहिलाय बघा. कशी पाहिली गाडी?
एक नंबर.
एक नंबर पाहिला. चालते. मित्रांनो, बकासूर पण गटपास झाला बघा. गट क्रमांक 5मध्ये पाहिला आहे. आज पहिला महाराज सोबत होता. इकडं मोहिल शेट आहेत.
सर, काय नाव तुझं?
ओमकुमार शेनेकर.
ओमकुमार शेनेकर. गाव?
32 शिरा.
32 शिरा. कोणता बैल आणला होता आज? सुंदर. सुंदर गटपास झाला बघा मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये. पहिरा कोणाबरोबर होता?
सुपण्याचा लक्ष म्हणून होता.
त्याच्याबरोबर. नियोजन कोणी केलं होतं आज?
जो नियोजन पप्पाच करतात पोलीस.
होय का? कशी पाहिली गाडी काय? सुट्टा निकाल घेतलाय. याच्या अगोदर कधी पाहिले का गाडी काय? ही ही गाडी पहिल्यांदाच नियोजन झालं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, काय नाव म्हटलं त्याचं? मित्रांनो, 32 शिरागारांचा सुंदर देखील गटपास झाला बघा, गट क्रमांक 4मध्ये.
नमस्कार.
काय नाव आपलं?
अमित म्हणजे कुंडल.
कुंडल. कोणता बैल आणलाय आज?
निशाण आणला.
निशान. कुंडलचा निशान आलाय बघा मित्रांनो.
कुंडलचा नाही, शिरोड्याचा निशाण.
शिरवड्याचा निशान आहे. शिरवडेकरांचा निशान आलाय बघा मित्रांनो. गटपास झालाय.
गटपास झाला 12.
12व्यात. कुणाबरोबर होतं पैरा?
दोन्ही गावचा भुंगा.
भुंगा बरोबर. नियोजन कुणी केलं होतं?
नियोजन आमचे मित्र त्यांनी केलं.
तुम्ही केलं होतं. कशी पाहिली गाडी काय सांगा?
गाडी चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
बारीक ड्रायव्हर देवराज.
याच्या आधी कधी गाडी पाहिली काही?
नाही नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. आज काय वाटतंय काय?
काय रे, आपलं फायनल राहिलं पाहिजे.
राहिलं पाहिजे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
आमचं नाव विशाल ड्रायव्हर जुनेकर.
जुने खेळ. कोणता बैल आणला होता आज?
हा दुसरा किंग सर्जे आहे.
सर्जा. गटपास झालाय ना आज?
गटपास झाला.
कितव्या गटात पाहिला?
3मध्ये 2 नंबर तासावर बाहेरनं गाडी पळाली.
बाहेर गाडी पाहिली. कोणाबरोबर होतं नियोजन आज?
हा इलूरचा गणेश शेठचा शंभू होता.
शंभू होता. याच्या अगोदर कधी पाहिलं का गाडी?
हां, नाही, आज पहिल्यांदाची गाडी पळाली.
याच्या अगोदर कधी? पहिल्यांदा. कशी पाहिली गाडी काय सांगाल त्याबद्दल?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर. नियोजन कोणी केलं होतं?
नियोजन मीच केलं होतं.
तुम्हीच केलं होतं. कसं काय म्हणजे कधी ठरलं की गाडी पळवायची या मैदानात?
नाही, असंच आपलं बसल्या बसल्या म्हटलं पहिरा करूया, वाठारचा अड्डा पडलाय म्हटलं केला. शेट ह्यो बैल आम्ही पुण्याला दिलाय, मोने शेट म्हणून आहे बोकममध्ये, रुद्रापक्ष ग्रुप त्यांचा.
बरं बरं. हां हां हां.
मग ते रेवड्यावर आमचे त्यांचाच पहिला दिला होता, सांभाळाय त्यांच्या बशी आता खाली.
बरं बरं. चालतं. किती मैदान केलं आहे गुलाल आजपर्यंत?
मैदान भरपूर झाली वासराची, आदतमध्ये दुसऱ्यात भरपूर झाली.
आलं काय? हां हां हां.
त्याला हवा चेंजसाठी खाली आणलाय बैल.
ओके ओके, चालते. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
जयसिंग राणे, आकाशनगर.
आगाशिवनगर. कोणता बैल आणला आज?
बलमा.
बलमा. बलमाचं गाव का आगाशिवनगरच?
हो, आकाशनगर.
आगाशिवनगरचा बलमा मित्रांनो गटपास झाला आहे. कितव्या गटात पाहिला?
15.
15व्यात. कोणाबरोबर होता पायरा काय?
हो, प्रकाश पलवान कारवे.
हां,
डमरू.
डमरू बरोबर. कधी झालं होतं नियोजन ही गाडी पळवायचं?
3-4 दिवसापूर्वी.
चल, याच्या आधी कधी पाहिलं का ही गाडी?
नाही नाही, पहिल्यांदा पळाली.
पहिल्यांदाच पाहिले. कशी पाहिली गाडी काय सांगायला त्याबद्दल?
मस्त पळाली, चांगली पळाली.
मस्त पाहिली. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
प्रणव पाटील वारुंजी.
वारुंजी. कोणता बैल आणला होता आज?
ह्यो बंशी आणला.
बन्सी. गटपास झाला. किती गटात पाहिला?
16व्या गटात पळाला.
16व्या गटात. कोणाबरोबर होता पायरा?
ह्यो वडकीचा वाईट गोड पक्ष.
वडकीकरांच्या पक्षाबरोबर.
हो, सोन्या ड्रायव्हर अभयची वाडी.
नियोजन कोणी केलं होतं? सोन्या ड्रायव्हर, अभयची वाडी. याच्या अगोदर कधी पाहिलं का गाडी?
नाही, आज पहिल्यांदाच पळवली.
पहिल्यांदाच पाहिली.
हो, घरचीच गाडी आहे.
कशी? हां हां हां. कशी पाहिली गाडी मग?
गाडी एकदम चांगली पळाली, बाहेरनं गट काढला.
बाहेरनं पाहिली.
हो, बाहेर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला बाहेर. मित्रांनो, वडकीकरांचा पक्ष देखील गटपास झाला बघा. गट क्रमांक 16मध्ये पाहिला आहे.
बन्सी आणि पक्षाची गाडी पाहिली.